लामजना या ठिकाणी सततच्या पावसानं पपई बागेचे अतोनात नुकसान झालंय. सरकारकडून तातडीच्या मदतीची अपेक्षा आहे. औसा तालुक्यातील लामजना भागात सततच्या अवकाळी पावसामुळे पपई बागेची मोठी हानी झाली आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकरी वर्गाला आर्थिकदृष्ट्या गंभीर संकटाचा सामना करावा लागत असल्यानं सरकारकडून तातडीनं मदतीची अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. लामजना गावातील पपई बागांना गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या अवकाळी पावसानं पपई बागेचे प्रचंड नुकसान झालेले आहे. अनेक शेतकऱ्यांनी पोटच्या लेकराप्रमाणे पपई बाग जोपासत जगवलेली पपईची बाग सलगच्या संततधार पावसामुळे या बागेत पाणी साचल्यानं तोडणीस आलेली पपई नासून जात आहे. यामुळे शेतकरी वर्गावर आर्थिक ताण वाढला असून लाखो रुपयांचं नुकसान झाल्यानं शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतकरी असद पटेल यांनी एका एकरामध्ये पपईची लागवड केली असून त्यावर एक लाखांहून अधिक खर्च आला. पण सलगच्या चाललेल्या पावसामुळे बागेतील पपई फळे खराब झाली आहेत. पपई बागेचे नुकसान होऊन बाग पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे आर्थिक दृष्टिकोनातून मोठा फटका बसलाय. प्रशासनानं या हानिकारक परिस्थितीचा गांभीर्यानं अंदाज घेऊन पंचनामा करून शेतकऱ्यांना तत्काळ आर्थिक मदत करण्याची गरज आहे. यावेळेस धनराज चिल्ले, असद पटेल, निळकंठ चिल्ले, त्याचबरोबर सिद्धप्पा आळंगे, ख्वाजा कारभारी, नंदू बिराजदार, कालीचरण पाटील, अशोक पाटील, योगेश बिराजदार, प्रकाश बिराजदार, रफिक बिराजदार, पांडुरंग चिल्ले, नागोराव साठे, युनुस कारभारी, त्याचबरोबर जीवन शिंदे, सुभाष आळंगे, विनोद शिंदे, महादेव बिराजदार, महादू कांबळे, दल्लू मिर्झा, मेहबूब मिर्झा, दस्तगीर मिर्झा, ख्वादर पटेल, ज्ञानू ठाकूर, गौसभाई पटेल, अमीन शेख, वली लॉडखा, मेहबूब पटेल, चांद पटेल, मकसूद लॉडखा, त्याचबरोबर दल्लूभाई पटेल, जिलानी मुल्ला, सलीमभाई लॉडखा, मेहबूब बिराजदार यांसह लामजना गावातील शेतकरी उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता जीवन जाधव, लातूर.
मी धनराज पंडित चिल्ले. आमच्या वडिलाचं स्वप्न होतं की फळबाग करावं असं, पण मी फळबाग लावलो, वडील वारल्यात आणि फळबाग लावलो, कर्ज काढून फळबाग लावलो, दहा टक्क्यानं पैसे काढून फळबाग केलो रोडच्या कल्ला जमीन असल्यामुळं. आणि त्याच्यात सतत सहा महिने झालं पाऊ पाऊसच आहे. पपईमध्ये पूर्ण पाणी उभारून हे झालं. कोणी प्रशासनाचा माणूस, कृषी अधिकारी आला नाही ना, कुणीच दखल घ्यायला तयार नाही. आज रोजी असा माल होऊन पूर्ण फळ माझे बागेचं नुकसान झालेलं आहे. तरी मला शासन शासनातर्फे काहीतरी मदत मिळावं ही माझी अपेक्षा आहे. दोन लेकरं माझी शिक्षणाला आहेत, आज परीक्षा वाचून पैशा वाचून घरी बसल्यात लेकरंसुद्धा. हे दोन एकर बाग आहे, सत्तावीसशे वीस झाड आहेत टोटल.
पहिलाच वर्ष आहे. न बघ, एक कुठलाच व्यापारी सुद्धा यायला तयार नाही ह्या पपईला असं बघून. माझी बाग एवढी चांगली बाग आली होती की ठिबकनं सगळी ठिबकची सोयसुद्धा केली. नंबर एकची बाग राहून सुद्धा आज पावसामुळे माझं इतकं नुकसान झालं आहे की झाडाला पान पण राहिना आणि फळ पण राहिना गेले, सगळं गळून चालले. हे बघा कसा माल दिसतोय, परत काहीच ह्याला हे होईना गेले. त्याच्यामुळं माझं भरपूर नुकसान झालेलं आहे. तीन लाख रुपये खर्च आहे आज रोजी. सहा लाखाचं उत्पन्न होईल म्हणून अशा आशयानं धरलो होतो, परत सहा रुपयाचं सुद्धा उत्पन्न निघालेलं नाही. काही एक पपई खाऊ शकायला नाही ह्या झाडाची. याच्यामुळे माझं भरपूर नुकसान झालेलं आहे. दहा दहा रुपये शेकड्यानं पैसे काढून लावलेले पपई आहे. आणि तलाठी पण आलेलं नाही तिथं, कृषी खात्याचं कोणी आलेलं नाही. प्रशासनानं दखल घेऊन काय ते नुकसान भरपाई आमची द्यावं, ते आमचं नुकसान भरपाई द्यावं. आज रोजी माझ्या लेकराचं लग्नाचं काहीतरी होईल म्हणून हे केलेलं होतं. मुलीचं लग्न करायचे आता, त्याला सुद्धा ही हीच कर्जबाजारी होऊन बसलो आणि आता लग्न करायचे कसे? तर तीन लाख रुपये खर्च झालेला, काहीतरी होईल म्हणून केलेला हे खर्च आहे सगळा, पण ते काही झालेलं नाही. आज रोजी आम्हाला आत्महत्या करायचाच पर्याय राहिलेला शिल्लक, दुसरं काहीच राहिलेलं नाही आता ह्याच्या पुढे. तर काहीतरी शासनाने द्यावं ह्याच्याबद्दल. काढून केलेला आहे ते तो सावकार आता हा प्लॉट खराब झालेला बघून सावकार पण पैसे मागतोय, तर त्याचे द्यायचे कशानं आता आम्ही पैसे? हे आम्हाला जे एवढे हे करावं शासनानं, मदत द्यावी काहीतरी, म्हणजे दखल घेऊन हे करा. कोणी बंद बांधावर यायला पण तयार नाही इथे. आज अशी कंडिशन झाली की सहा महिने दिवस झालं लगट पाऊस आहे आणि पूर्ण बाग आउट झालेली आहे आता सध्याच्या घडीला.
नमस्कार, मी लामजना गावचा सिद्धप्पा शिवमूर्ती आळंगी शेतकरी असून माझ्या शेतामध्ये सध्या दोन अडीच तीन एकर द्राक्षे ह्याची पपईची बाग आहे. हां, पपईची बाग आहे, तरी सध्या वातावरणामुळे पूर्ण रोगात बळी गेलेली आहे. आतापर्यंत खर्च सध्या पाच ते सहा लाखाच्या जवळ गेलेला आहे. तरी पण किती फवारणी केली असता कंट्रोल झालं नाही. सध्या बाग मोडकळीस आलेली आहे. बस, आम्ही वडिलोपार्जी म्हणजे आजोबापासून शेती करतो आणि सध्या मी पण शेतीच करतो. सततच्या पावसामुळं लगट दोन तीन महिन्यापासून कंटिन्यू पाऊस असल्यामुळं पपईचं फार नुकसान झालेलं आहे. आत्तापर्यंत कसं कितीही जरी फवारणी केली तरी पण ते कंट्रोल झालं नाही. पावसामुळं कंट्रोल झालं नाही. सतत पाऊस पडत आहे. सततच्या पावसामुळं कुठलेही जर औषध आणून मारलं तरी पण काहीच फरक पडला नाही आणि अशा प्र अशा प्रकारचं फळ निर्माण झालेलं आहे पपईचं, की बाजारात विकू शकत नाही, त्याला भाव पण येत नाही, व्यापारी येत पण नाहीत आणि नेत पण नाहीत. ह्याचं एकच कारण आहे की अतिपाऊस.
च्या पावसामुळं पपईचं पूर्ण शून्य नुकसान झाले, टोटल नुकसान झालेलं आहे. तरी प्रशासनानं बांधावर येऊन पूर्ण पंचनामा करावा आणि सरकारला मदत म्हणून शेतकऱ्याला काही कासना द्यावं, ही आमची मागणी आहे.
असद हबीब पटेल, राहणार लामजना, तालुका औसा, जिल्हा लातूर ह्या गावचा रहिवासी आहे. मी पपईचं बाग ला फळबाग लावलेलं आहे पपई, आणि आमच्या मित्राने पण लावले होते गेल्या गेल्या दोन तीन वर्षात, त्यांना बरंचसं उत्पन्न झालं होतं. त्या ह्याच्या त्या संदर्भात मी आमच्या मित्राने सांगितले की बा तुम्ही पण पपईचं फळबाग लावा, काय तर उत्पन्न होईल म्हणून आम्ही पपईचं बाग लावलो. आणि लावल्यानंतर सर ही अतिवृष्टीमुळं का सगळं बाग बागेचं सगळं नुकसान झालेलं आहे. आणि सतत ही पावसामुळे हो काही पपईसुद्धा असं हो काही सगळं असं झालं. दोन काल परवा दिवशी दोन तास पाणी पडलं साहेब, कमरेतकं पाणी होतं या पपईच्या ह्याच्यामध्ये. भारत हा कृषीप्रधान देश आहे सर, पण शेतकऱ्याला काय संघर्ष करावा लागतंय हिची कल्पना करता येत नाही सर. ही मेहनत किती लागते सर. ही दीड लाख रुपये कर्ज काढून मी ही एक एकर बाग लावली, सगळं सर्व पैसे सर व्याजाचं आहे, टक्केवारीने पैसे काढून घातलेले आहे सर. काय तर लेकराचं शिक्षण होईल, काय तर संसारात भर पडेल हे म्हणून आम्ही ह्या प्रकारचं केलो. पण शासनाचं एकही माणूस सर कृषी आपलं कृषी अधिकारी नाही, तलाठी नाही, तहसीलदार साहेब नाहीत, कोण पंचनाम्याला सुद्धा बघायला सुद्धा तयार नाहीत सर. बरेचसे शेतकरी माझ्यासारखे अजून सर सगळे असंच झालेलं आहे. सगळं दोन तास पाऊस सतत असं असलं होतं, त्याच्यामुळे ही पपईचं सगळंच नुकसान झाले सर. आणि आम्हाला फक्त एवढीच अपेक्षा आहे की बुवा सरकारनं काय तर दखल घ्यावं आणि आम्हाला काय तर आर्थिक मदत करावी, आमची एवढीच अपेक्षा आहे सर. बस झालं. उद्यासाठी आम्ही ठिबक पण केलंय, पाणी व्यवस्थित जावं उन्हाळ्यात ह्याच्यामध्ये म्हणून सांभाळलो आम्ही, ठिबकमुळे पाणी दिलो. आणि ही आम्ही आजोबापासून शेती करतो, वडील शेत करत होते, मी पण शेतकरीच आहे. आणि शेतकरी ही जी आत्महत्याचं जे पाऊल लास्ट टोकाचं जे उचलतंय फक्त सर ह्याच कारणामुळं की बाबा ही दोन लाख रुपये काढून घालायचे आणि परत परत ती वाढतं कर्ज सावकारकडून घेतलेलं राहते, ती पड परत वाढतं वाढतं ती कर्ज, तिथं उत्पन्न निघत नाही सर काहीच. आता सध्या हाल हाल घडीला तरी एक रुपयाची उत्पन्न आहे सर. आणि ती कर्ज आता कसं फेडायचं ही आमच्यावर असं मोठं संकट आलंय की विचारू नका सर. आता आम्हाला फक्त एवढीच अपेक्षा आहे की बुवा सरकारनं काय तर आर्थिक मदत द्यावं ना आम्हाला हे करावं, नाहीतर मग आत्महत्याशिवाय पर्याय नाही सर. जीवन ह्या शेतीवरच आहे सर. आणि जर असं जर होत राहिलं, पिकाची नासधूस होत राहील किंवा अवकाळी पावसामुळे हे जर हो झालं तर खरंच ही शेतकऱ्यासाठी आहे सर.
लोकनायक न्यूजकरिता जीवन जाधव, लातूर.
Loknayak news.